नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
वाढीव अनुदानासाठी महापालिका कर्मचारी मुंबईकडे रवाना. तीन नोव्हेंबरपासून मुंबईतील आझाद मैदानावर कर्मचारी आंदोलन करणार. महापालिका कर्मचाऱ्याच्या पगारासाठी जीएसटीचे वाढीव अनुदान प्रस्ताव मंजूर करावा या मागणीसाठी परभणी शहर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटना तीन नोव्हेंबरपासून मुंबईतील आझाद मैदान येथे आंदोलन करणार आहेत. मनपाला कर्मचाऱ्याच्या पगारासाठी मिळणारे अनुदान अत्यंत महत्त्वाचे असल्याने तीन ते चार महिने कर्मचाऱ्याचे पगार होत नाहीत. सेवानिवृत्तसुद्धा अशी स्थिती आहे. त्यामुळे वेळोवेळी या मागणीसाठी कर्मचारी संघटनेने महापालिकेसमोर आंदोलन केले. तसेच संघटनेचे वाढीव जीएसटी अनुदान मंजूर करावे अशी मागणी यापूर्वी शासनाकडे केली. वाढीव अनुदानासह कर्मचाऱ्याचे सर्व प्रलंबित थकीत देयके व पगार दे पगार देण्यात यावे या मागणीसाठी अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर बापू खान, के के भारसाखळे, अनुसया जोगदंड, विनय ठाकूर, विशाल उपाडे, खाजा मोईन खान यांच्यासह मनपा कर्मचारी मुंबईकडे रवाना झाले आहेत.
कामगार एकजुटीचा. सगळं मुंबईला रवाना होत आहे, कारण की तीन तारखेपासून मुंबई येथे आझाद मैदानावर आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि आम्ही हे धरणे आंदोलन आमचे जे वेतनासाठी वाढीव अनुदान आहे, सहाय्यक अनुदान, ते मान्य करिता आणि जे जी एस टीचं फरका फरकचं जे अनुदान थकीत आहे शासनाकडे ते मान्य करण्याकरिता आज निघालो. जोपर्यंत हे मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही तिथंही काम धरणे आंदोलन करणार आहोत.
एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी जे आम्ही जात आहोत, आज आमची ट्रॅव्हल्स निघत आहे, कारण की तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमचं जी एस टी अनुदान आणि आमच्या पगारासाठी जे जी एस टी अनुदान वाढीव मिळणार नाही, मिळत नाही.
नहीं, अभी यहाँ से ऑफिस में निकल रहे अभी.
आम्ही बऱ्याच वेळेस आंदोलन केले, परंतु यावेळेस आम्ही पूर्ण महापालिका बंद करून तीन तारखेला धरणे आंदोलन आणि उपोषण या त्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी करणार आहोत. आज आमची एक ट्रॅव्हल्स चाललेली आहे. उद्या काही पूर्णच कर्मचारी ज्या गाडीला बसतील, जी गाडी भेटेल त्या गाडीला येऊन त्या आंदोलनामध्ये सामील होणार. जोपर्यंत आमचा पगार, पेन्शन जे थकबाकी आहे सर्व पेन्शनची जोपर्यंत मिळणार नाही, जोपर्यंत वाढीव अनुदान आमचं मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाहीत. जोपर्यंत सर्वच मागणी जी धरून धरलेली आहे तोपर्यंत आम्ही मागणी झाल्याशिवाय वापस येणार नाही.
किती कर्मचारी चालला?
आता आम्ही आज तर एक ट्रॅव्हलर्स चाललो, पण सर्वच महापालिकेतील कर्मचारी सध्या दोन गाड्या गेलेल्या आहेत, रेल्वेने काही कर्मचारी गेलेले आहेत. आता आम्ही बी आता ट्रॅव्हल्स आमची निघालेली आहे. हां, आता सध्या पन्नास कर्मचारी या गाडीत बी चाललो, पहिल्या गाड्या गेलेल्या आहेत, रेल्वेने काही गेले. आणि उद्या, कारण की परवा असल्यामुळे उद्या सुट्टी आहे, उद्या सर्वच गाडीने काही कर्मचारी येतील, त्या सा सामील होतील, सहभागी नोंदवतील.
उद्या उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्र्यांनी तर आम्हाला थोडा टाईम दिलेला आहे, परंतु आमची एकच मागणी महत्त्वाची राहणार आहे उपमुख्यमंत्र्याकडे, कारण की नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळं आम्ही त्यांना एक विनंती करणार आहोत. शेतकऱ्यासारखी कर्मचाऱ्याची ही दशा झालेली आहे, म्हणून आमची मागणी जी आहे जी पगारासाठी अनुदान वाढवून द्यावं, एवढी आमची ठाम भूमिका राहणार आहे. आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही वापस येणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.